जय गुरुदेव. नमस्कार. आज आपण मागच्या भागामध्ये ज्या प्रकारे सर्वांचं ध्येय काय आहे तर आनंदप्राप्ती हे जाणून घेतलं. सध्या आपण फक्त विषयांना स्पर्श करतोय, विषयांची थोडक्यामध्ये माहिती घेतोय. याच्यावर सविस्तरपणे आपण पुढे बोलणारच आहोत. तर आता मनुष्य जन्म मिळण्याची कारणं काय आहेत हे आपण पहिले जाणून घेऊया. कारण की ज्या प्रकारे जर म्हटलेलं आहे की सर्व संतांनी महात्म्यांनी आपण ऐकतोय की आपला जन्म काही हा एकच नाही आहे, हा पहिलाच जन्म नाही आहे, याच्या अगोदर पण आपले बरेच जन्म झालेले आहेत. जसं गीतेमधलं पण आपण ऐकलेलं असतं त्या गोष्टी, शरीर तिथेच राहतं, शरीर बदललं जातं, आत्मा तोच राहतो, म्हणजे आत्मा हा कायम आहे, चिरंतन आहे. पण हा जन्म का परत परत होतो, बरोबर की नाही? परत परत का होतो? तर त्यामागची जी कारणं आहेत ना, ती मुख्य कारण म्हणजे की प्रारब्ध. प्रारब्ध म्हणजे काय हे पण जाणून घ्यावं लागेल, बरोबर की नाही? तर प्रारब्ध म्हणजे काय या विषयावर आत्ता आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया की माणसाने जेव्हा पहिला जन्म घेतला आणि तो पहिला जन्म घेतल्यानंतर तेव्हा तो तो सद्गुरूंसारखाच होता, कारण की परमात्माचाच अंश असल्यामुळे तो आत्मा तो देवच होता. तेव्हा अशी कुठलीच कर्म त्याच्या हातून घडलेली नव्हती की ज्याचं कर्मफळ तयार होईल, असं काही नव्हतं. पण ज्यावेळेस पहिला जन्म झाला त्यानंतर कर्म केलं, त्याचं जे काही फळ झालं, कारण की प्रत्येक कर्माचं फळ आहे, तर ते फळ त्यांनी भोगलं. परत दुसरे कर्म, तिसरे कर्म, चौथे कर्म, हे कर्म कर्म करत गेले, त्याचे फळ मिळत गेले. तर अशा पद्धतीने मग काही त्याच्या हातून चांगली कर्म घडली, त्याचं पुण्य झालं, काही त्याच्या हातून वाईट कर्म घडली तर ते त्याला आपण पाप म्हणतो. पाप आणि पुण्य हे कर्मामधूनच निर्माण झाले. तर असं जे प्रारब्ध आपण जन्म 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 परत जन्म घेतो, परत कर्म करतो, जन्म घेतो, परत ती भोगतो, असं करत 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 आपण इथपर्यंत आलेलो आहोत.
तर आजच्या या कलियुगामध्ये याच्या कलियुगामध्ये माणसाचं जे प्रारब्ध आहे ना, की प्रारब्धाने त्याचा जो जन्म होतोय तो त्याच्या जीवनामध्ये साधारणतः पंचावन्न ते साठ टक्क्याच्या पुढे त्याचा जो जन्म होतो आणि उरलेले जे आहे त्याचे म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत जे आहे ते त्याचं क्रियामान कर्म आहे. आणि अशा पद्धतीने तो प्रारब्ध ते भोगतो, त्याच्यासोबतच नवीन क्रियामान कर्म करतो. म्हणजेच काय, प्रत्येकाचा जो जन्म आहे तो प्रारब्ध भोगाने आलेला आहे. जसं आपण सुरुवातीलाच जाणून घेतलं होतं की जो आत्मा आहे त्या आत्म्याच्या भोवती हे जे प्रारब्ध आहे हे प्रारब्ध पूर्णपणे त्याला वेढलेलं आहे. आणि हे वेढलेलं असल्यामुळे तो आत्मा असून सुद्धा, तो परमात्म्याचाच अंश असून सुद्धा त्याला आनंद हा मिळत नाही आहे. त्याला सुख दुःख आज आपण बघतो की किती प्रमाणामध्ये आपल्या आजूबाजूला दुःख आहे. आणि हे जे दुःख आहे ते बघितल्यानंतर ती जाणीव होते की एखादा व्यक्ती त्यांनी या जन्मामध्ये काहीच केलेलं नाही आहे वाईट कर्म, तो चांगला आहे, तरीसुद्धा त्याच्या वाट्याला इतकं दुःख का? प्रत्येकजण म्हणतो सुद्धा की अहो आम्ही आयुष्यामध्ये या जीवनात कोणालाच दुखवलं नाही, कोणालाच काही केलं नाही, तरी आमच्याच मागे हे का, असं म्हणतात की नाही? तर मग आता याचं उत्तर काय असेल? आपल्याला पण दिसतंय आपल्या डोळ्यासमोर की खरोखर त्या व्यक्तीने काहीच असे कर्म केले नाही आहे की ज्या कर्माचा त्याला त्रास होईल, मग तरीसुद्धा त्याच्या जीवनामध्ये दुःख का, कष्ट का, संकट का? तर याच्या मागे प्रारब्ध. जरी आपल्याला ते कळत नसलं आत्ता तरी बघा ना, आपण जर सहज म्हटलं की आम्ही आमचं जीवन घडवलं, असं जर म्हटलं नाही आम्ही आमच्या कर्माने आमचं जीवन घडवलं, तर मला तुम्ही सांगा, जर मी माझं जीवन मी घडवलं आहे तर माझ्या जीवनामध्ये मग दुःख काय? कारण की दुःखासाठी तर मी या सगळ्या गोष्टी केलेल्या नव्हत्या, मग ते दुःख काय आहे?
कारण की मी कुठलंही काम करताना त्याच्यातनं माझी तीच अपेक्षा होती की मला काहीतरी उत्तम मिळावं, म्हणजेच काय, सुख मिळावं, आनंद मिळावं. मग या सुखाच्या दिशेने मी जात असताना मला दुःख का आलं? अपेक्षा तर नव्हती ना. आलं का लक्षात? म्हणजेच काय, आपल्या प्रारब्धाच्या नुसार जो आपण म्हटलेला आहे ना पंचावन्न ते साठ टक्क्याच्या पण पुढे जे प्रारब्ध आहे त्या प्रारब्धाने आपण खेचलो जातो आणि खेचून त्या ठिकाणी त्या दिशेने आपण ते प्राप्त करण्यासाठी ते सगळ्या गोष्टी आपले कर्म तशी होत राहतात त्याच्यानुसार. आणि त्यामुळे आपल्याला जोपर्यंत हे जे आपल्या जीवनामध्ये जो प्रारब्ध आहे हा आपण एका बाजूने भोगतच असतो. पण दुसरी जी म्हटलेली आहे चाळीस पंचेचाळीस टक्के जे आहे शिल्लक, तर ते काय आहे, क्रियामान कर्म आहे. मग ते क्रियामान कर्म कधी आहे, कसं आहे की नाही माझी परिस्थिती किती वाईट असू दे, मी कितीही दुःखी असू दे, मी कितीही संकटात असू दे, पण मी दुसऱ्याला दोष देणार नाही, मी स्वतःला त्रास करून घेणार नाही. तर मी काय करणार, तर हे मला समजल्यामुळे, हे ज्ञान झाल्यामुळे आपण काय करणार की आपण अध्यात्माच्या दिशेने जाणार. म्हणजे क्रियामान कर्म आपण उत्तम करणार. हे क्रियामान कर्म उत्तम करणार म्हणजे कसं करणार, तर सत्कर्म योगे वय घालवावे, जसं रामदास स्वामींनी म्हटल्याप्रमाणे. तर हे जे सत्कर्म करत चाळीस ते पंचेचाळीस टक्के जे आहे ना, अशा सत्कर्म करत आपण आपल्या जीवनातलं प्रारब्ध हे संपवू शकतो. जीवनामध्ये प्रारब्ध जरी असलं तरीसुद्धा आपण क्रियामान कर्माने, म्हणजे प्रारब्धाने एखादी गोष्ट मला प्राप्त होणारी नाही आहे, पण माझ्या क्रियामान कर्माने, चांगल्या कर्माने मी ती प्राप्त करून घेऊ शकतो. आलं का लक्षात की माणसाचा जो जन्म आहे तो कशासाठी होतो हे आपण आता जाणून घेतलं की प्रारब्धानुसार माणसाचा जन्म हा होत असतो. पुढच्या भागामध्ये आपण अजून सविस्तरपणे पुढे बघूया. आता आपण याच ठिकाणी थांबूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त.